प्रामाणिकपणे काम करून सुद्धा अनेक वेळा शिक्षकांना गाव तसेच पालकांच्या नाराजीचा सामना करावा लागत असतो. एका महत्त्वाच्या कामासंदर्भात शिक्षण विभागाने सूचना दिल्यानंतर शिक्षकांनी प्रामाणिकपणे काम केलेलं होतं, मात्र आता त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. अपार आय डीला विरोध, दोनशे अकरा विद्यार्थ्यांना घेऊन पालक घरी, संभ्रम दूर करा, मुख्याध्यापकांचे प्रकल्प अधिकाऱ्यांना पत्र. विद्यार्थ्यांची स्वतंत्र डिजिटल ओळख निर्माण व्हावी यासाठी अपार I D म्हणजे automated permanent academic account registry क्रमांक बनवण्याचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. तथापि आदिवासी पालकांमध्ये अपार आय डीवरून गैरसमज आहेत. आदिवासी आश्रमशाळेत शिकत असलेल्या दोनशे अकरा पाल्यांना घेऊन पालक तेवीस डिसेंबरला घरी गेले आहेत. त्यामुळे शिक्षकांची डोकेदुखी वाढली आहे. एटापल्ली तालुक्यात हा प्रकार घडला आहे. एटापल्लीच्या पंदेवाहीतील विनोबा प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेत कसनसूर, हालेवरा, बुर्गी, गट्टा, गर्देवाडा, गट्टागुडा, ताडगुडा, हलूर, बांडे, मर्दाकृही, मुरेवाडा, गिलनगुडा, वट्टेली, मोडस्के, जवेली, झारेवाडा आदी गावातील मुले मुली शिकतात. एकीकडे अपार I D काढण्याचे शासनाचे निर्देश असून शंभर टक्के अपार I D काढण्याबाबत शिक्षक अधिकारी आणि यंत्रणेवर दबाव आहे. मात्र पालकांच्या विरोधामुळे अपार I D काढण्यास अडचण येत असून अनेक आश्रमशाळांची पटसंख्या दररोज कमी होत आहे. दररोज शाळेतून पालक आपल्या पाल्यांना अपार आय डीच्या भीतीने घरी नेत आहेत. याबाबत संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी भामरागड यांना पत्र लिहून कळवले असून विद्यार्थी आदिवासी नागरिकांमध्ये निर्माण झालेला संभ्रम दूर करणे आवश्यक असल्याचे म्हटले आहे. तर शिक्षण विभागाचे पाहतो करतो. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील अधिकारी याकडे गांभीर्याने पाहायला तयार नाहीत. पाहतो करतो अशी त्यांची उत्तरे आहेत. असे प्रकार घडत असल्याचे निदर्शनास आणणाऱ्यांनाच ते शहाणपणाचे डोस देत असल्याचे निदर्शनास आले आहे. संबंधित आश्रमशाळा ही आदिवासी प्रकल्पांतर्गत असल्याचे सांगून हात झटकण्याचाही प्रयत्न होत आहे. त्यामुळे अपार I D सारख्या महत्त्वाकांक्षी उपक्रमाला खीळ बसण्याची शक्यता आहे. सीईओ आयुषी सिंग यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. तर संमतीशिवाय I D काढल्यास गुन्हा नोंदू. दरम्यान काही पालकांनी शाळेला लेखी पत्र लिहून संमतीशिवाय अपार I D काढली किंवा विद्यार्थ्यांना कुठली लस परस्पर दिल्यास विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात येईल अशी धमकी दिली आहे. त्यामुळे शिक्षक धास्तावले असून अपार I D बनवण्याचे काम प्रभावित झाले आहे.